नमस्कार माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे यांच्या वतीने रुई येथे नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत चष्मेवाटप कार्यक्रम संपन्न या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ शिलाताई शिवाजी पवार सरपंच रुई या कार्यक्रमाचे उद्घाटक दत्तात्रेय संभाजी पावडे चेअरमन रुई प्रमुख पाहुणे डॉक्टर सुनील पाटील धोंडगे भाजपा नांदेड जिल्हा जिल्हाध्यक्ष व इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूज नांदेड साठी संपादक प्रदीप मगरे सह मी अनिशा दोडके सृष्टी हे सर्वात आवश्यक असलेली जीवनातली बाब आहे नेत्र चांगले असतील तर सर्व जग हे सुंदर दिसणार आहे मानवाच्या आयुष्यामध्ये म्हणून आपण आज नगरीमध्ये नेत्र तपासणी मोफत शस्त्रक्रिया वगैरे हो ठेवलेल्या आहेत या ठिकाणी अनेक जगांनी लाभ घेतलेला आहे आतापर्यंत शस्त्रक्रिया किती आतापर्यंत तपासण्या झाल्या जवळपास पाचशेच्या जवळ तपासण्या झाल्या त्यामध्ये साठ एक पेशंट निघाले तर त्यापैकी पे आपण पेशंट या ठिकाणी दवाखान्यासाठी ऑपरेशन साठी घेऊन जाणार आहोत बरेच भागामध्ये सर्कल मध्ये जनतेचा प्रतिदासा अतिशय चांगला प्रतिसाद आहे की काम करणारा कार्यकर्ते आहे जनतेपर्यंत पोहोचणारा कार्यकर्ता आहे एक अतिशय उत्तम प्रतिसाद या ठिकाणी जनतेचा मला आहे पुढील काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर मी या ठिकाणी इच्छुक भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे असतील असतील महाराज जोशी आम्ही या ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद साठी इच्छुक उमेदवार आहोत या ठिकाणी जनतेने पुढील काळामध्ये आमच्या सोबत राहा एवढं मी आवाहन केलं भारतीय जनता पार्टी कडून आणि सदस्य वकील साहेब विजय धोंडगे यांच्या प्रयत्नातून आज हा रुईचा नेत्र चिकित्सा शिबिराचं आयोजन झालेलं आहे या माध्यमातून जनतेशी संपर्क आणि जनतेच्या जनतेची सेवा करायला मिळणं या दोन्ही गोष्टी साध्य होतात पण आम्ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे भाजप वकील साहेब बरे झालं भावी जिल्हा परिषद उमेदवार म्हणून फिरत आहेत त्यानिमित्त तुम्ही काय सांगाल आम्ही भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागितलेली आहे आता वरिष्ठ काय ठरवतील आम्ही इच्छुक उमेदवार म्हणून पूर्ण मतदार आपल्या पूर्ण सर्कलमध्ये संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करतो नेत्र तपासणीमध्ये पाचशे पेशंटची तपासणी झालेली आहे आणि आता त्याच्यातून जे शुगर वगैरे नसेल अशा शस्त्रक्रिया करता येणार आहे ते नांदेडला नेऊन तपासून ज्यांना शुगर नाही त्यांची ऑपरेशन करता येते शुगर असेल त्याला करता येणार